तर मैत्रिणींनो, हे आहे गुरुवारचं रुटीन. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार हा आहे. तर पहिल्या गुरुवारी पूजा मांडणी खूप छान अशी केली होती आणि सकाळीच दारामध्ये हळदीचं लेपन, रांगोळी, छान अशी पूजा केली होती उंबरठ्याची, देवपूजाही केली होती. हे आहे सकाळचं. स्वामींची पूजा केली, जी सेवा वगैरे असते ती करून घेतली आणि तारक मंत्राचं पठण वगैरे. आणि ह्या संध्याकाळचा आहे, म्हणजेच 4-4:30चा हा व्हिडिओ आहे. तर मी एवढा वेळच नव्हता की पूर्णपणे तुमच्यासोबत शेअर करण, म्हणून डायरेक्ट मी पूजा वगैरे मांडणी झाल्याच्या नंतरच डायरेक्ट व्हिडिओ काढायला सुरुवात केली आणि सकाळी रांगोळीचा काढला होता तो. तर किती छान अशी सुंदर अशी लक्ष्मी आईची मूर्ती दिसत आहे बघा. एकदम प्रसन्न करणारी असे वाटत आहे, जणू काही लक्ष्मी आई स्वतःच घरामध्ये येऊन बसलेली आहे, म्हणजे आपल्यासमोर येऊन बसलेले आहे असं रूप मला दिसत होतं. आणि ज्यावेळेस मी आईला सजवलं तर खूप छान असं वाटत होतं की असं वाटत होतं सारखी मी ना आईकडंच बघत होतो की किती सुंदर दिसत आहे आई. साडी वगैरे सर्व, गजरा वगैरे ना, सॉरी वेणी वगैरे, दागिने वगैरे खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. त्या दिवशी जशी पूजा मांडली तसं प्रसन्न जे वाटत होतं. आणि फक्त पूजा मांडणी केली होती. दिवा वगैरे मी नंतर लावला, कारण की फॅन तेवढा वेळ बंद करावा लागतो, त्याच्यामुळे ना दिवा वगैरे गेलाच असता, म्हणून मी दिवा वगैरे नंतरच लावला जेव्हा पूजेला बसले त्यावेळेस. पण पूजेला खूप वेळ लागतो, पूजा मांडणी वगैरे सर्व, तर त्याच्यामुळं ना मग दिवा वगैरे मी नंतरच लावला. आणि हे बघू शकताय नथ वगैरे खूप सुंदर असं वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि साधी सोपी सिंपल अशी पूजा केली होती. आणि हे बघू शकताय स्वामी खूप छान दिसत होते. आणि इथं मी आता पूजा वगैरे झाली होती इथं माझी. तर आणि संध्याकाळचं स्वयंपाकाचंही मी व्हिडिओ शूट केलेला आहे. रांगोळी बघा किती छान वाटत आहे. साधी जेवढं आपण साध्या पद्धतीने करू ना तेवढंच छान वाटत असतं आणि तेवढंच रूप आईचं खुलून येत होतं. तर मी हा छोटा व्हिडिओ काढला होता, म्हणजे शॉर्ट व्हिडिओसाठी, तर तोसुद्धा ह्याच्यामध्ये अपलोड केलेला आहे. फक्त ह्याच्यामधले जे म्युझिक होतं ते मी स्टॉप केलेलं आहे. तर लक्ष्मी आईचा हार बघू शकता, मंगळसूत्र खूप असं प्रसन्न करत होतं. जे एक एक आपण बघतो ना, तर खूप छान वाटत होतं. आणि साडीही खूप सुंदर होती. आणि यावर्षी नवीन मी मुखवटा सर्व घेतला होता, कारण मी 3 वर्ष वापरते. सर्व जे असतं ना साहित्य ते 3 वर्ष वापरते, 3 वर्षांनी विसर्जन करते. आणि यावर्षी मी नवीन आणलं होतं बघा देवी आईचं मुखवटा, पण साधा सिंपलच खूप छान वाटत होता. आणि साडी वगैरे पण दागिने सर्व नवीन आणलं होतं. आणि हे बघू शकताय, खूप छान सुंदर वाटत होतं. तुम्ही कशा प्रकारे पूजा करता हे मला कमेंट करून सांगा. प्रत्येकाची पूजा मांडण्याची पद्धत थोडी वेगळी असते. आता जसं आपल्याला जमन तसं जागेप्रमाणे किंवा साहित्याप्रमाणे सुद्धा आपण करतो. तर मी साधी सिंपल अशी पूजा करते. आणि इथं बघू शकताय, तर इथं मी ना चाय बनवला आणि चाय पियायला बसले होते. तर हे काय आहे, तर ही मशीन आहे. तर हे बघा, दारातली रांगोळी पडद्याने सर्व विस्कटून जाते आणि तिथं समोर मांजर बसते रोज. तर इथून लांबून थोडा बघा व्हिडिओ शूट केला. इथं 6:25 झालेले आहेत.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोडताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आज. पहिला गुरुवार आहे. गेल्या गुरुवारपासूनच मार्गशीर्ष चालू झाला, पण पहिला गुरुवार पकडता कोणालाच आला नाही, कारण की आमोशा दुपारून संपली होती त्याच्यामुळं. तर आजच पहिला आहे. गेल्या म्हणजे दुसरा <laughs> पहिला गुरुवार आहे, थोडंसं हे होतं. आणि माझी पूजा वगैरे सर्व झालेली आहे. पूजा वगैरे करून घेतली आणि आरती वगैरे केली, प्रसाद ठेवला आणि म्हणले चला चाय वगैरे घेतला, बनवला, चाय वगैरे घेतला. म्हणले चला तुमच्यासोबत थोडंसं बोलूया. आता मी स्वयंपाकाला लागत आहे थोड्या वेळाने, थोडा आराम करते, कारण दिवसभर आज कामच केलेलं आहे. घरातलं काम झालं, त्याच्या सकाळपासून जे देवपूजा, रांगोळी, घरातले कामं, तर तुम्हाला तर माहीतच आहे पूजा वगैरे असल्या एक्स्ट्राचे सर्व कामं असतात आपल्याला. तांब्या घास, ताट घास, आरतीचं ताट घास, सगळं सगळं. तर दिवसभर कामच केले. तिथून पुढं मग पूजा वगैरे करायला घेतली. आणि पहिला गुरुवार असल्यामुळं ना मी काय करते, पहिला गुरुवार असल्यामुळं थोडा उशीरच होतो आपल्याला, कारण सर्व मांडायला, देवीचं मुकुट वगैरे लावायला. तर मुकुट मी 3 वर्षांनी, दर 3 वर्षांनी बदलत असते. तर गेल्या वर्षी 3 वर्ष झाले होते, मग ते विसर्जन केलं आणि आता मग नवीन मुकुट आणलेला आहे. तर तुम्ही बघितलं असेल देवी किती सुंदर आहे, किती छान वाटत आहे, नाजूक एकदम मस्त वाटत आहे. साडी खूप छान वाटत आहे अशी साडी, मुकुट खूप छान, म्हणजे एकदम प्रसन्न असं देवीकडे बघितलं ना तर एकदम प्रसन्न वाटत आहे. तिथं भरपूर असे मुकुटं होते. मी जेव्हा काल गेले ना आणायला सगळं सामान पूजेचं, तर भरपूर असे देवीचे मुकुटं होते, साज होता, साड्या वगैरे सर्व होतं. पण मला ना त्याच्यामध्ये एवढ्या साऱ्या देवीच्या मुकुटामध्ये ना ही मुकुटच खूप आवडलं, एकदम प्रसन्न केलं, खूप छान छान होते. पण मला माहीत नाही काय, मला ना साधंच आवडत असतं कधी पण, जास्त डायमंड वगैरे हे ते ना, मग ते काय होतं, आपण एक वर्ष लावतो, दुसऱ्या वर्षी आपल्याला यूज होत नाही, आपण दुसऱ्या वर्षी मग दुसरं घ्यावं लागतं किंवा तसंच लावायला लागतं.
आणि दरवर्षी काय मी बदलत नाही, मी दर 3 वर्षांनी पहिल्यापासूनच मी असं करते. 3 वर्ष झाले का मग मी बदलते, विसर्जन करते ते. आणि मग आता हे पहिलं वर्ष आहे, म्हणजे पहिलं वर्ष म्हणजे मुकुट घेतलेला आहे, आता कालच आणलेला आहे, म्हणजे पहिलं वर्ष आहे. अजून 2 वर्ष वापरणार, म्हणजे 2 वर्ष पूजेमध्ये हेच ठेवणार मुकुट, साडी वगैरे सगळं. तर मी दागिने वगैरे पण घेत नाही, काहीच नाही, जास्त खर्चाचं काम मी करतच नाही. जर एखादा खराब झालं, खराब वगैरे तर होतच नाही, व्यवस्थितच राहतं. देवीचे जेवढं आतापर्यंत मी जेवढे म्हणजे दागिने वगैरे घेतलेत, नथपासून कानातल्यापर्यंत, गळ्यातलं किंवा हार वगैरे, तर ते बरोबर 3 वर्ष राहिलेले आहे. देवीचं मुकुटसुद्धा 3 वर्ष व्यवस्थित राहतं, व्यवस्थित ठेवलं तर व्यवस्थित राहतं. आणि आजची पूजा कशी वाटली तुम्हाला? आजची पूजा खरंच मला पण मनाला खूप प्रसन्न असं वाटत आहे पूजा केल्यापासून, तर खूप छान वाटत आहे. पूजा वगैरे केलेली आहे, तर चला तुम्हाला परत एकदा मी पूजा दाखवते. तर हे बघू शकताय पूजा वगैरे झाली, खूप सुंदर अशी आई लक्ष्मी माता दिसत आहे. मी पूजा केल्या केल्या पूजा जशी मांडली ना तशी मी आईची ना 2-3 वेळेस हे केलं, म्हणजे नजर काढली, म्हणजे माझी नजर नको लागू. खूप सुंदर अशी वाटत आहे आईला पूर्ण साज वगैरे बघा ना, साडी वगैरे खूप छान वाटत आहे. आणि कशी वाटली आजची पूजा नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग आता किचनमध्ये जाते थोड्या वेळाने आणि स्वयंपाकाला लागते.
इथं टायमिंग पण बघा आता 6:45 होऊन गेले.
आणि ही मशीन बघू शकता, तर तुम्हाला ह्या मशीनची माहिती सर्व काही नंतर सांगणार आहे. तर आजच आणलेली आहे ही मशीन, ज्यावेळेस मी पूजेला बसायला लागले त्यावेळेस आणलेली आहे. तर त्याची सर्व माहिती वगैरे तुम्हाला मी नंतर सांगन डिटेलमध्ये, आता काही सांगत नाही. तर बघू शकताय हा पण हाच शॉर्ट व्हिडिओ वाटतं. मी मगाचा तुम्हाला बोलले शॉर्ट व्हिडिओ, पण हा आहे शॉर्ट व्हिडिओ. तर मी इथं स्पीड वाढवलेली आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे पण तुमच्यासोबत शेअर केला होता. खूप छान असा स्वयंपाक केला होता, डाळ भात भाजी चपाती खिरीचा प्रसाद दाखवला होता. तर गुरुवार शुक्रवार दोन्ही दिवस मी खीरच बनवते. तर गुरुवारची मी बनवते तांदळाची खीर आणि शुक्रवारची शेवयाची खीर, असं जसं जमन तसं. आणि लवकरच आता दुसरी सेवासुद्धा सुरू करणार आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेन लवकरच. त्या सेवेला कसं साहित्य मी अर्धा आणलेलं आहे, अर्धं मला आणायचं आहे, वेळच भेटला नाही मला आणण्यासाठी. तर तुम्ही गेस करू शकता की मी कुठली सेवा करणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सर्व सेवा लक्ष्मी देवीच्या किंवा विष्णुदेवांच्या ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सेवेला सुरुवात करू शकतो. सुरुवातीपासून किंवा लास्ट गुरुवार किंवा शुक्रवार येतो तेव्हापासूनही करू शकतो. मार्गशीर्ष महिना हा खूप पावन महिना असतो, याच्यामध्ये आपण कोणतेही उपासना वगैरे व्रतांना सुरुवात करू शकतो.
वैभवलक्ष्मीचेही उपास तुम्हाला जर करायचे असेल तर वैभवलक्ष्मीचे उपास पण आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये चालू करू शकतो. असं काही नाही की पहिल्याच शुक्रवारी चालू करायचं, लास्ट शुक्रवार जरी असला तरी पण चालते. फक्त अमावस्या किंवा पौर्णिमा नसली पाहिजे. बाकी कोणतेही वार आपल्याला म्हणजे कोणत्याही वेळेस म्हणजे ह्याच्या वेळेस आपण करू शकतो. तर अशी साधी सिंपल अशी लक्ष्मी आईची माहिती तुम्हाला सांगितली मी, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील. कारण की आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे लक्ष्मीदेवीच्या ना लक्ष्मीदेवीच्या विष्णुदेवांच्या जेवढ्या सेवा करण तेवढे आपल्यासाठी चांगल्याच आहे. लक्ष्मीदेवी आपल्यावर प्रसन्न होत असते आणि सदैव तिचा वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी किंवा आपल्यावर सदैव तिची कृपादृष्टी राहण्यासाठी आपल्याला तिचे हे उपासना, तिच्या सेवा, जेवढे सेवा करता येईल तेवढ्या आपण करायच्या आहे. भले आपण उपासना वगैरे नाही करता आले, प्रत्येकालाच उपवास वगैरे प्रत्येक वेळेस जमन असं नाही. आता हे गुरुवारचे ठीक आहे, पण प्रत्येकाला जमन असं नाही. काहींचे प्रॉब्लेम असतात, म्हणजे गोळ्या वगैरे चालू असतात, काहींची तब्येत ठीक नसती, तर आपण सेवा केल्या तरी पण चालतं. असं नाही की उपवासच केला पाहिजे. सेवेने सुद्धा आई लक्ष्मी आई प्रसन्न होत असते. जेवढ्या होईल तेवढ्या आपण सेवा करायच्या. आणि सेवा जरी नाही जमल्या, कोण कामाला जात असेल, कोणाला वेळच नसेल भेटत घरातल्या कामातून, तर आपण फक्त नामजप जरी केला लक्ष्मी आईचा, कोणताही नामजप करू शकता, तो जरी केला तो सुद्धा खूप आहे आपल्यासाठी. जर फक्त मनातून आपल्या म्हणजे मनापासून केली ती गोष्ट देवीपर्यंत पोचत असती, कोणत्याही देवांपर्यंत. आपल्याला दाखवायची गरज नसते की आपण हे करतो किंवा ते करतो. मनामध्ये भाव असला का सर्व काही देवापर्यंत पोचत असतं असं मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. छान असा स्वयंपाक केला होता बघा, तुरीच्या डाळीचं वरण भात, भेंडीची भाजी. आणि बघा मी अशा प्रकारे भेंडीची भाजी करते. माझी भेंडीची भाजी करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, म्हणजे खूप वेळ लागतो, अर्धा स्वयंपाक होतो तेव्हा ती माझी भेंडीची भाजी होती. हे रात्रीचं रुटीन आहे बघा. जेवण वगैरे झाल्यावरती गॅस वगैरे धुतला, भांडे घासले आणि हे जे वेट लॉस ड्रिंक घेते रात्रीची गरम पाण्यामध्ये, तर ते मी घेतलेले आहे. तुम्हाला इथं टाईम दाखवते, 11:30 वाजलेले आहे. इथं पूजा आहे बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी बघण्यासाठी किंवा माहिती छोट्या मोठ्या बघण्यासाठी नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका व्हिडिओसोबत.